आता एसटीची वाट बघणं किंवा गर्दीमध्ये धक्के खात प्रवास करणं या गोष्टी इतिहास जमा होणार आहेत. प्रवाशांच्या तत्पर सेवेसाठी दरवर्षी स्वमालकीच्या 5000 बसेस खरेदी करण्याचा निर्णय एसटी महामंडळानं घेतलाय. त्याचप्रमाणे यापुढं एकही बस भाडेतत्वावर घेतली जाणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्णयही घेण्यात आला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज मुंबईत घेतलेल्या बैठकीनंतर याबाबतचे निर्णय जाहीर केले.
राज्यात सर्वच एसटी स्थानकामध्ये सर्व प्रवाशांना वेळेवर बसेस उपलब्ध व्हाव्यात यासाठी एसटी महामंडळ दरवर्षी स्वमालकीच्या 5000 साध्या लालपरी बसेस खरेदी करणार आहे. यासाठी महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्यात येणार आहे, असा निर्णय आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केला. तसंच महामंडळात यापुढं कुठल्याही पद्धतीनं भाडेतत्वावर बसेस न घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही त्यांनी घेतला. परिवहन आयुक्त कार्यालयात एसटी महामंडळाची कामकाज आढावा बैठक परिवहन मंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडली. यावेळी एसटीची चाकं प्रगतीच्या दिशेनं धावण्यासाठी मंत्री सरनाईक यांनी विविध निर्णय घेतले. एसटी महामंडळात इलेक्ट्रिक बसेस घेण्यात येत आहेत, त्यासाठी प्रत्येक आगारामध्ये चार्जिंग स्टेशन प्राधान्यानं उभारण्यात यावं. महामंडळानं उत्पन्न वाढीसाठी पूरक योजना आणाव्यात. कर्मचाऱ्यांचं वेतन प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेपर्यंत देण्याची काळजी घ्यावी. शासनाकडून महामंडळाला मिळणारा निधी आगाऊ स्वरूपात मिळण्यासाठी प्रस्ताव तयार करावा. एसटी महामंडळानं नवीन जाहिरात धोरण आणावं. नवीन येणाऱ्या बसेसवर दोन्ही बाजूला आणि मागील बाजूस अशा तीनही बाजूला डिजिटल जाहिरातीची व्यवस्था असावी. जाहिरातीमधून मिळणारं उत्पन्न 100 कोटीपर्यंत आणण्याचं उद्दिष्टही ठेवावं. महामंडळाच्या बसेसला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रस्त्यांवर टोल माफी मिळण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. तसंच डिझेलवरील व्हॅटमध्ये सवलत देण्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. एसटी महामंडळाच्या प्रत्येक डेपोमध्ये डिझेल पंप आहे. या पंपाव्यतिरिक्त व्यावसायिक दृष्टिकोनातून उपयोगी ठरतील असे डिझेल पंप सुरू करून उत्पन्न वाढीसाठी पर्याय निर्माण करण्यात यावेत, याबाबत इंधन कंपन्यांशी करार करावा, अशा सूचनाही परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिल्या.